भोकरदन शहरातील केळणा नदीच्या परिसरातील घाणीची साफसफाई करण्याची नागरिकांची मागणी. भोकरदन शहरातील केळणा नदीच्या काठावरील व परिसरातील घाण साफसफाई करावी नसता नगरपरिषद कार्यालयासमोर घाण फेको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी व्यापारी आणि नागरिकांच्या वतीने देण्यात आला आहे. अशा मागणीचे निवेदन मुख्याधिकारी भोकरदन यांना देण्यात आले आहे. यावेळी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जय जिजाऊ, जय शिवराय. फुले शाहू आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो. तसेच आदाब आदाब, सलाम, रामराम. कितीतरी वर्षापासनं छत्रपती शिवाजी महाराज मार्केट असेल, तसेच भोकरदन शहराचं मेन मार्केट असेल, या ठिकाणी दुर्गंधी पसरलेली आहे. अक्षरशः इतका घाण वास या ठिकाणी येतो की इथल्या नागरिकांचं या ठिकाणी राहणंही मुश्किल झालेलं आहे. त्यांच्या आरोग्याशी हे प्रशासन खेळत आहे, असं या प्रशासनावर आमचा सरळ सरळ आरोप आहे. म्हणून आम्ही लोकशाही मार्गानं यांना निवेदन देऊन यांना असं सांगितलं की येणाऱ्या 8 दिवसामध्ये आमच्या निवेदनाची दखल घेत संबंधित दुकानदारांना नोटीस येणार नाही याची दक्षता त्यांनी घ्यावी. जर असं न झाल्यास या ठिकाणी नगर परिषद भोकरदन यांच्या कार्यालयाबाहेर येणाऱ्या सोमवारी म्हणजे 8 दिवसानंतर घाण फेको आंदोलन आम्ही करणार आहोत. याची दखल शासनानं प्रशासनानं घ्यावी व याला जबाबदार प्रशासन असेल. जय जवान, जय किसान, जय हिंद.